नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो मानसिक आरोग्याशी संबंधित असतो. मनस्वास्थ्य टिकवणं, मनाची ताकद वाढवणं, सकारात्मक विचार करणं आणि वेगवेगळ्या चॅलेंजेसना तोंड देताना, वेगवेगळ्या आव्हानांना तोंड देत असताना आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सकारात्मकतेने ते कसं देता येईल ह्या सगळ्या विषयांवरती आपण बोलत असतो. आजचा जो आपला विषय आहे तो जर्नलिंगवरती आहे. जर्नलिंग ज्याला सामान्य भाषेमध्ये डायरी लिहिणं असं म्हटलं जातं, तर त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत की ते जास्तीत जास्त आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं करता येऊ शकेल. डायरी लिहिणं म्हणजे अगदी रोजच्या आयुष्यामध्ये काय घडलंय, कोण मला काय बोललं, मी आज काय खाल्लं किंवा आज मी कुठे गेलो होतो इतकंच नाही आहे, तर त्याच्या पलीकडे जाऊन आपले जे बिलीफ्स आहेत, कोर बिलीफ्स जे आहेत किंवा आपण ज्यांना म्हणतो की आपले जे मूळ विचार आहेत ज्याच्यातून आपले नेगेटिव्ह विचार जन्म घेतात, तर त्या विचारांपर्यंत पोहोचणं, आपल्या भावनांना ॲक्सेप्ट करणं, त्या आधी भावना ओळखणं आणि मग त्यांना ॲक्सेप्ट करणं, ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे जर्नलिंग कशा प्रकारे करावं किंवा त्याचे कुठले कुठले फायदे आहेत हे आपण आज जर्नलिंगच्या पार्ट 1मध्ये बघणार आहोत. पार्ट 2चा व्हिडिओ असेल तो पॉझिटिव्ह जर्नलिंगबद्दलचा असेल, त्यामधला जो कंटेंट असेल तो पुन्हा अजून वेगळा असेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण व्यवस्थित शेवटपर्यंत जर आपण बघितलात तर छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजायला मदत होईल आणि त्याचा फायदाही करून घेता येईल. तर जर्नलिंग हे एक खूप चांगलं टेक्निक मानलं जातं आपल्या सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी किंवा आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी. कारण जेव्हा आपण लिहितो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला जास्त स्पष्टता येते आपल्या विचारांमध्ये. आपल्याला काय आणि कसं लिहायचं हे तर आपण बघणारच आहोत, पण त्याच्या आधी मला हे सांगायला आवडेल की जी लोकं रेग्युलर जर्नलिंग करतात, जी रोज लिहितात स्वतःबद्दल, त्यांच्यामध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप चांगलं राहतं. त्यांचे जे हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्याच संशोधनात असं दिसून आलं आहे की या लोकांमध्ये हेल्थ प्रॉब्लेम्स हळूहळू कमी होताना दिसत आलेले आहेत. शारीरिक व्याधीसुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी झालेल्या आहेत, कारण जेव्हा तुम्ही तुमचं मन स्वच्छ होतं, जेव्हा तुम्ही तुमच्या मनावरती काम करता, जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांवर काम करता, मनशांती तुम्हाला मिळायला लागते, तेव्हा शरीराकडे सुद्धा चांगले मेसेजेस जातात. शरीरातले जे अवयव आहेत अंतर्गत ते चांगल्या पद्धतीने काम करायला लागतात आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून शारीरिक स्वास्थ्यसुद्धा उत्तम राहायला मदत होते. त्यामुळे रेग्युलर जर्नलिंग करणाऱ्या लोकांमध्ये शारीरिक मानसिक स्वास्थ्य उत्तम असतंच, त्यांची कार्यक्षमता चांगली असते, ते त्यांच्या स्ट्रेस जो हँडल करण्याची जी क्षमता आहे ती जास्त चांगली असते.
त्यांची टॉलरन्स लेवल, जी सहनशक्ती असते ती चांगली जास्त असते आणि ओव्हरऑल आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जास्तीत जास्त सकारात्मक आणि पॉझिटिव्ह होऊन राहतो. तर म्हणून आज आपण जर्नलिंगबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर आपल्याला करायचं आहे काय, जर्नलिंगसाठी आपल्याला थोडा वेळ स्वतःला द्यायचा आहे. रोज किमान 5 ते 10 मिनटं आपण त्याच्यासाठी देऊ शकतो. याच्यामध्ये आपल्याला एक शांत जागी बसायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये काही मुद्द्यांवरती प्रकाश टाकायचा आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी लिहायच्या आहेत. आपल्याला घटना आणि प्रसंग जर तुम्हाला लिहायचे असतील तर लिहा, ती तुमची चॉईस आहे. पण महत्त्वाचं इथे हे आहे की त्या आणि जे काही घडलेलं आहे आज किंवा काल परवामध्ये, तर मला त्याच्याबद्दल काय वाटलं, माझ्या भावना काय होत्या, मला वाईट वाटलं, मला राग आला, मला दुःख झालं, मला किळस वाटली, मला घृणा वाटली, मला खूप चीड आली किंवा मला खूप हताश झाल्याची भावना आली किंवा खूप खेद वाटला, जे काही असेल ती भावना आधी आपण ओळखून ती लिहिली पाहिजे. त्या भावनेमागे माझे विचार काय होते, जर मला वाईट वाटलंय असं मी म्हटलं तर वाईट वाटण्यामागे माझे काय काय विचार होते की या माणसाने किंवा त्या व्यक्तीने माझ्याशी असं वागायला नको होतं, किंवा मी चांगलं वागूनसुद्धा लोकं माझ्याशी असं वागतात तेव्हा मला त्या गोष्टीचं वाईट वाटतं, कोणी अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल असेल, किंवा काहीतरी हरवलं आहे, काहीतरी नुकसान झालं आहे की ती गोष्ट खूप मी मोठ्या मेहनतीने कष्टाने मिळवलेली होती आणि आज ती माझ्या आयुष्यात नाही आहे, तर त्याच्यासाठी मला वाईट वाटतंय की माझे कष्ट वाया गेले असं मला वाटतंय, माझी मेहनत वाया गेली, माझा वेळ वाया गेला असं मला वाटतंय, म्हणून मला वाईट वाटतंय. तर जी काही भावना असेल त्या भावनेमागे असणारे विचार आपल्याला त्या जर्नलिंग करताना लिहिणं अपेक्षित आहे, ते महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा असा आहे, आपण आपल्याला भविष्याबद्दल काय काय वाटतंय, मग त्याच्यामध्ये अमुक अमुक गोष्टीची मला खूप काळजी वाटते, चिंता वाटते, स्वतःच्या हेल्थबद्दल असेल, आर्थिक परिस्थितीबद्दल असेल, करिअरबद्दल असेल, नात्यांबद्दल असेल, तर कुठली चिंता वाटते, कुठली काळजी वाटते ते आपण तिथे लिहून काढायचं आहे. भूतकाळामध्ये अमुक अमुक घटना घडली, मला त्याच्याबद्दल खूप जास्त विचार येत आहेत किंवा तिथे मला अडकल्याची भावना आहे, त्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये पुन्हा पुन्हा येत राहत आहेत, ते आपण तिथे लिहिलं पाहिजे की भूतकाळाबद्दलचे. त्याच्यानंतर आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय, पण तिथे प्रयत्न करत असताना आपण पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी फिरून फिरून येतोय का, किंवा एखादे मेंटल ब्लॉक्स आपल्यामध्ये आहेत का, असतील तर आपल्याला तिथे त्याचा उल्लेख करणं गरजेचं आहे. आपण कोणाशी तरी सतत नेगेटिव्ह कंपॅरिझन करतो आहे का, की लोकांचं आयुष्य माझ्यापेक्षा किती चांगलं आहे, माझ्याच आयुष्यात किती दुःख आहेत, मी किती कमनशिबी आहे, असं काही असेल तर आपल्याला त्याचाही उल्लेख तिथे करायचा आहे. आपण स्वतःला काही नेगेटिव्ह मेसेजेस देत राहतो बऱ्याचदा की माझ्या आयुष्यात हे असं घडलं म्हणजे मी खूप दुर्दैवी आहे, मी कमनशिबी आहे, किंवा स्वतःबद्दलची एक नेगेटिव्हिटी असते, माझ्यामध्ये अमुक अमुक गोष्टी कमी आहेत, माझ्यामध्ये ही कार्यक्षमताच नाही आहे किंवा मला हे जमतच नाही, अशा पद्धतीचे असेल, स्वतःच्या दिसण्याबद्दल असेल, शक्तीबद्दल असेल, क्षमतेबद्दल असेल, आर्थिक स्थितीबद्दल असेल, जे काही वाटतं ते, जे काही नेगेटिव्ह मेसेजेस आपण देतोय स्वतःला. त्यानंतर हे जे नेगेटिव्ह मेसेजेस आपण परिस्थितीबद्दलचे सुद्धा देत असतो की परिस्थिती वाईट आहे, लोकं वाईट आहेत, किंवा डेस्टिनी ज्याला आपण म्हणतो, नशीब वाईट आहे, ह्या सगळ्यांबद्दलचे जे नेगेटिव्ह मेसेजेस जे आपण देतोय ते आपल्याला तिथे लिहून काढणं गरजेचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण जे काही आपल्या विचार आहेत, भावना आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तर आल्याच, पण आपल्याला आपल्या आयुष्यात काय हवं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे आणि आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे किंवा ते करण्यासाठी आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे, हे सुद्धा ह्याचा उल्लेख आपल्याला आपल्या जर्नलिंगमध्ये करायचा आहे. आता हे काही मुद्दे दिलेले आहेत, याच्यावरती काही मुद्द्यांवरती तुम्ही रोज लिहू शकता, काही मुद्द्यांवरती तुम्ही अधूनमधून लिहू शकता. तर असं जे आहे आपल्याला जर्नलिंगमध्ये आपले विचार आणि भावना ह्याच्यावरती जास्त प्रकाश टाकायचा आहे घटना आणि प्रसंगांपेक्षा. त्याचं कारण असं आहे की जसं तुम्ही जर मागचे काही व्हिडिओज बघितले असतील आपल्या चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये आपण नेगेटिव्ह थॉट्सचे प्रकार दिलेले होते वेगळे वेगळे, की जर आपल्याला नेगेटिव्ह थॉट्स येत आहेत तर तो कुठल्या प्रकारचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे आणि त्याच्यावर कशी मात करायची आहे, सकारात्मक विचार कोणते करायचे आहेत, तो विचार कसा दूर करायचा आहे, याची माहिती आपण त्या व्हिडिओजमध्ये, 4 व्हिडिओज होते त्याच्यामध्ये आपण बघितलेली होती. तर ते जर बघितले नसतील तर ते बघा, लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतीलच या व्हिडिओच्या. तर ते बघितल्यानंतर तुम्हाला जे जे तुम्ही जर्नलिंग करायला सुरुवात कराल त्याच्यानंतर तुमची पुढची स्टेप असते तुम्हाला तुमच्या विचारांवर काम करणं. कारण नुसतंच विचार आणि भावना लिहून काढल्या आणि काम संपलं असं होत नाही. जर्नलिंगमध्ये विचार आणि भावना लिहिल्यानंतर मला त्या विचारांना सकारात्मक विचारांमध्ये कसं बदलायचं आहे, काय करायचं आहे, हे करण्यासाठी तुम्हाला त्या व्हिडिओजची मदत होणार आहे. त्यामुळे ते व्हिडिओज बघून तुम्हाला जे काही जर्नलिंगमधून तुम्ही नकारात्मक विचार तुमच्यासमोर येणार आहेत ना, त्याच्यावरती तुम्हाला काम करणं सोपं जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला रेग्युलरली जर्नलिंग मेंटेन केलं आपण, जर आपण करत राहिलो तर आपल्याला खूप आपल्यातल्याच दडलेल्या गोष्टी आहेत किंवा दाबलेल्या गोष्टी आहेत ना, त्या बाहेर यायला मदत होईल. त्याच्यामुळे जे अडथळे आहेत, जिथे अडकल्यासारखी भावना आहे, मानसिकता जी आहे आपली दबलेली आहे, ती कुठेतरी मोकळी होईल. तुम्ही जेव्हा जितकं मोकळं होता, जितकं बाहेर पडतात गोष्टी, तितक्या तुम्हाला क्लॅरिटी यायला मदत मिळते आणि तितकंच पुढे जायला मदत मिळते. तुम्ही त्याच त्याच ठिकाणी राहत नाही. तुम्हाला स्वतःला पुढे न्यायचं असेल, सकारात्मक ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी मोकळं होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेळेला समोर माणूस असलाच पाहिजे किंवा माणूस कोणीतरी असेल तरच मी व्यक्त होणार असं नाही होऊ शकत. प्रत्येक वेळेला तुमचं ऐकण्यासाठी कोणीतरी अवेलेबल असेलच असं नाही, आणि असलं तरीसुद्धा तुमच्या लिखाणातनं तुम्ही जितकं जास्त व्यक्त व्हाल तितकं चांगलंच आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.